तुम्ही पाहिले असेल, भारतीय जनता पार्टीचेच आमचे त्या ठिकाणी मेळावा आहे, भारतीय जनता पार्टीचाच विचार आहे, भारतीय जनता पार्टीचेच नेत्याच्या सर्व त्या ठिकाणी आज आम्ही जे पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत आहोत त्याच पद्धती आम्ही भारतीय जनता पार्टीचा पक्ष वाढला पाहिजे, त्या ठिकाणी निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. असं काही नाही का त्या ठिकाणी कोण लोकप्रतिनिधी आहे ना आम्ही त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये किंवा गावामध्ये त्या ठिकाणी आमच्या पक्षाचं काम करू नये, असं काही कुठं पार्टीने कधी म्हटलं नाही.
अ, भाजप पक्षात आपण बंडखोरी करत आहात की थेट आमदार मोनिकाताई राजळे यांच्या विरोधात यांचा विरोध करत आहात?
विरोधाचं काही कारणच नाही. पार्टीचं आम्ही काम करत आहोत, भारतीय जनता पार्टीचाच मेळावा किंवा भारतीय जनता पार्टीचंच काम आम्ही प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी जाऊन करत आहोत. विरोधाचं आणि बंडखोराचं काही कारणच येत नाही.
भाजप भाजप पक्षाने विद्यमान आमदार मोनिकाताई राजळे यांना पुन्हा तिकीट दिले तर तुमची भूमिका काय असणार आहे?
भारतीय जनता पार्टीकडे आम्ही त्या ठिकाणी मागणी पण केलेली आहे. भारतीय जनता पार्टी निश्चित त्या ठिकाणी आमच्या पार्टीचे वरिष्ठ नेते, या पार्टीमध्ये काम करत असणारे पा पाथर्डी आणि शेवगाव मतदारसंघातील आमच्या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय अरुणभाऊ मुंडे आणि मी स्वतः अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करत आहोत आणि काम करत असताना आमचं म्हणणं आहे पार्टीने या ठिकाणी निश्चित आमचा विचार करावा आणि त्या ठिकाणी पार्टी निश्चित त्या ठिकाणी विचार करेल आणि जर विचार नाही केला तर त्या ठिकाणी पुढची दिशा आम्ही तुम्हाला सांगू नंतर.
भाजप पक्षाने उमेदवारी नाकारली तर तुम्ही अपक्ष निवडणूक लढणार का?
आता तुम्ही पाहता या ठिकाणी शेवगाव तालुक्यातून अरुण भाऊ, पाथर्डी तालुक्यातून आम्ही सोबत काम करत आहोत आणि एक पक्षवाढीसाठी आणि पार्टीसाठीच आम्ही काम करत आहोत. आम्ही काही वेगळं काही करत नाही आहे. त्या ठिकाणी निश्चित उद्या पार्टी काय निर्णय घेते त्या पुढचा निर्णय आम्ही तुम्हाला सांगू.
पाथर्डी शेवगाव मतदारसंघात राजळे, ढाकणे, घुले, काकडे आणि दौंड व मुंडे अशी बहुरंगी लढत होईल आणि झालीच तर कुठल्या पक्षाचा विजय होईल, आपण काय सांगा?
पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी शरद पवार उबाठा गट अशी लढत होईल आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा निश्चित विजय होणार आहे. आणि बहुरंगी थोडंफार काही विषय ते अजून काही क्लिअर नाही, पण ही लढत निश्चित आहे.
पाथर्डी शेवगाव मतदारसंघात होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक ही पक्षीय होईल की व्यक्तिकेंद्रित होईल, आपल्याला काय वाटतं?
नाही, आता जर सर्व महाराष्ट्राची आणि मतदारसंघाची जर परिस्थिती पाहिली तर पक्षीय इलेक्शन होणार आहे, पण पक्षीय इलेक्शन होत असताना व्यक्तिकेंद्री केंद्रीय केंद्रित इलेक्शन होणार आहे. कारण कोणत्याही पक्षाला कोणत्या व्यक्तीला तिकीट दिलंय त्याचा विचार जनता निश्चित केले करणारी. म्हणून आता पक्षाने तिकीट दिलं आणि ते निवडून आलं अशी परिस्थिती नाही. एक काळ होता की कुणी पक्षाने तिकीट दिलं, दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीची परिस्थिती अशी होती का जे तिकीट देऊ ते निवडून येईल. याच्या आधी काँग्रेसचा काळ जुना होता, कोणी निवडून यायचं, कोणाला दिलं तरी चालायचं. आता ती परिस्थिती नाही. तिकीट देताना निश्चित चेहरा पाहून त्याला तिकीट पार्टी देत असती आणि ते दिली तर योग्य भूमिका लोक बजावत असतात.
ओके, धन्यवाद.